नमस्कार मंडळी, गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये शनिवारी आणि सोमवारी उपास असतात. त्यावेळेला आपण एक वेगळी अशी जी कांदा खोबऱ्याचं आपण वाटण लावत नाही अशी भाजी किंवा मूग मोड काढून आपण सोलून घेतो आणि मग त्याची भाजी, अशी आपली पद्धत असते सोमवारच्या जेवणासाठी किंवा शनिवारच्या जेवणासाठी. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीची वालाची एक वेगळी छान मस्त श्रावणी सोमवारी जी आमच्याकडे भाजी केली जाते ती भाजी करून दाखवणार आहे. अतिशय मस्त टेस्टी आणि खूप वेगळी पद्धत आहे, खूप मस्त टेस्ट येते या भाजीला. याच्यामध्ये मी पडवळही घालणार आहे, पडवळ खूप छान लागतं या भाजीत. तर एक वाटी मी इथं वाल सोलून घेतलेले आहेत, याला आमच्याकडे कडवे म्हणतात. तर हे कडवे वाल मी सोलून घेतलेले आहेत आणि इथं मी एक पडवळ घेतलं होतं छोटं, ते असं छान बारीक चिरून व्यवस्थित धुवून वगैरे घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण हे वाटण घालणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं अर्धी वाटी खोबरं ओलं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे हे, आणि पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरं. हे आता आपण मिक्सरला छान बारीक वाटून घेणार आहोत आणि त्यानंतर या भाजीची कृती बघणार आहोत. या भाजीसाठी मी इथं तूप घेतलेलं आहे. या ही भाजी जी आहे ही तुपामध्ये केली तर खूप सुंदर मस्त टेस्ट येते. साधारण तीन चमचे मी इथं तूप घातलेलं आहे. तुम्ही तेलही वापरू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल किंवा तूप वापरू शकता. तूप आपलं छान तापलेलं आहे. याच्यामध्ये आता एक पाव चमचा मी जिरं घातलेला आहे आणि कढीपत्ता घालणार आहे. सात ते आठ पानं मी कढीपत्त्याची इथं घातलेली आहेत. याच्यामध्ये आता आपण कडवे घालून घेणार आहोत. एक चार पाच सेकंद परतल्यानंतर आपण याच्यामध्ये पडवळ घालून घेणार आहोत. अगदी झटपट होणारी भाजी आहे. हे पुन्हा आता एक चार पाच सेकंद परतल्यानंतर आपण लगेचच ह्याच्यामध्ये हे वाटण घालणार आहोत.
आवश्यकतेनुसार आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. ही भाजी जी आहे ही जर तुम्ही थोडी पातळ ठेवली तर खूप छान मस्त लागते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडी घट्टही करू शकता तुमच्या आवडीनुसार. मी याच्यामध्ये एक पेला पाणी घातलेलं आहे आणि ती अशा पद्धतीने पातळ केलेली आहे. याच्यामध्ये आता पाव चमचा हळद घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता ही भाजी छान उकळू द्यायची. कडवे कडवे वाल आणि पडवळ जे आहे ते शिजलं पाहिजे आणि आपलं वाटण जे आपण घातलेलं आहे तेही छान शिजलं पाहिजे. त्या पद्धतीने आपण ही शिजवून घ्यायची आहे भाजी. थोडीशी आपण याच्यावरती कोथिंबीर घालणार आहोत. वाटणातही घातलेली आहे, अगदी जराशी मी इथं कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता आपण ही झाकण ठेवून छान भाजी शिजवून घेऊया. आपली ही कडव्या वालाची भाजी तयार झालेली आहे. श्रावण महिन्यात आपण सोमवारी किंवा शनिवारी या पद्धतीची कडव्या वालाची भाजी केली तर खूप मस्त वेगळी अशी टेस्ट या भाजीला आहे. साधारण पंधरा मिनटं मी भाजी शिजवून घेतली आणि आता आपली भाजी तयार झालेली आहे. मी ही अशा पद्धतीने ठेवलेली आहे. तुम्हाला जर थोडी अजून घट्ट हवी असेल तर थोडी अजून तुम्ही ही शिजवून घ्या आणि तुम्हाला जशी हवी तशी त्या पद्धतीने करून घ्या. भाजी तयार झालेली आहे, नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.